जवळजवळ 17 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे.
पाऊस आहे.
तर ते याच्यामध्ये पूर्ण झाडं सगळे पूर्ण वाकून गेलेले आहेत. आणि आता सध्या झाडं मला असं वाटतं 2.5-3 महिन्याचं फळ असेल सर.
3 महिन्याचं फळ आहे.
3 महिन्याचं फळ आहे आणि एका एका झाडाला माझ्या अंदाजे 300 400 400 प्लस फळ आहे लागलेलं. तर आपण सरांच्या माध्यमातूनच विचारूया सगळं, त्यांनी बेसल डोस, पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन कसं केलेलं आहे आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. तर आपण वाघुले साहेब आहेत, शिक्षक आहेत, आपण त्यांनाच विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार
नमस्कार. आले आले सर सांगत होते तुम्ही का जे हे बांधणारे आहेत, तारा वगैरे बांधणारे, तर हे त्यांचा अनुभव सांगत होते तुम्ही, तर काय काय सांगत होते?
हां हां हां. आता दातीर साहेब तुम्हीच बोला.
आमचा अनुभव असा आहे की
अलीकडे या.
या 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 अलीकडे अलीकडे, सावकाश सावकाश. हां,
ह्या जवळजवळ 10 ते 15 खेड्यात असा बाग नाही आहे की
अच्छा, म्हणजे बांधताना तुम्हाला म्हणजे काय काय याच्यात काय वाटलं तुम्हाला, जाणवलं?
हे जास्त लोड झालेला जास्त आहे आणि ह्या बागेत फळ पण जास्त आहे.
बरं बरं बरं, अच्छा, हां, म्हणजे बांधायला तुम्हाला तुमचं म्हणणं आलं का हे म्हणजे प्रत्येक फांदीला काय म्हणतात, प्रत्येक फांदीला जास्त फळ लागेल, बाकीचे जे डाळिंब झाड आहेत मापात माल, याला कसं आहे जास्त जास्त प्रमाणात आहे.
आणि मापात माल आहे. हा, सेटिंग भरपूर आहे.
सेटिंग जास्त वाटते.
अच्छा, बरं बरं बरं.
आणि झाडाची कॅनोपी कशी वाटते तुम्हाला?
कॅनोपी एकदम जबरदस्त आहे.
पानाची साईज वगैरे?
पानाची साईज एकदम क्वालिटी.
सगळ्याच मग तुम्ही म्हणत होते का आमचा पण बाग, तुमचा पण बाग आहे वाटतं, सरांचा पण घरी असं आहे
हा आहे ना, आमचा पण बाग आहे. असा नाही आहे बाग, नाही एवढा नाही
एवढा नाही यांच्या एवढा नाही.
नाही का?
आहे, नाही एवढा नाही,
बरं बरं, एक शेतकरी पाठीमाग आहेत पण ते म्हणते असा बाग नाही
हा, एवढा नाही, एवढा नाही.
एवढा असा खुलेल नाही असा.
का? अच्छा, बरं बरं बरं. आपण सरांनाच विचारूया, बेसल डोस अर्थातच आपलं भूमी अमृत त्यांनी वापरलंय, किती वापरलंय आपण त्यांनाच विचारूया. सर, याचं नियोजन कसं केलं खताचं?
आता हराळ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे भूमी अमृत, आपलं भूमी चार्जर, हा लिक्विड आणि रूट केअर हे सगळं वापरलेलं आहे आणि ते खूप छानपैकी अपटेक झाले आणि अपटेक झाल्यामुळं 3 महिन्यातच 100 प्लसच्या पुढं साईज गेलेली आहे बहुतांश फळाची.
हां, लिक्विड, अच्छा, हां हां. याला प्रत्येकी हां रूट केअर, अच्छा अच्छा, क्या बात आहे, अरे वा.
ज्यावेळेस आपल्याला लिंबू साईज पाहिजे होती, लिंबू साईज असती ती आज झाली पेरूची साईज
बरोबर. आता आपण जर पाहिलं तर ही साईज मला असं वाटतं हा हे जे फळ आहे हे आता सध्या आहे 100 प्लस, पण जो हा पुढचा जो नारळासारखा जो स्ट्रोक आहे, हा स्ट्रोक माझ्या आज याला अजून 4 महिने बाकी आहे हार्वेस्टिंगला, तर हा माझ्या अंदाजे 600-700 ग्रॅमपर्यंत हरळ
100 प्लस आहे.
निश्चित जाणार.
साहेब जाणार. आणि आज एका एका झाडाला 400 प्लस फळे, हे खरोखर म्हणजे काय इथं आल्यानंतर एवढं खुश झालं होतं आम्ही, म्हणजे दिवसभराचा थकवा, पण हे सगळे झाडाची स्थिती जर पाहिली, आज 17-18 दिवसापासून पाऊस चालू आहे, पण अक्षरशः झाडं पूर्ण फांद्या पूर्ण अशा खाल्या वाकून गेलेल्या आहे. तर सर मला एक सांगा, याला भूमी अमृत खत याला किती किलो टाकलं असेल अंदाजे एका एका झाडाला?
3 3 किलो, 3 किलो
एका झाडाला 3 किलो एका झाडाला सर म्हणतात, वाघुले सर म्हणतात, एका झाडाला प्रत्येकी 3 किलो खत गेलेलं आहे. लिक्विड वगैरे, भूमी चार्जर लिक्विड वगैरे ते किती कसं सोडलेलं आहे ते?
ते बी गेलेले, ते ड्रीप.